गोलटगाव जिल्हा परिषद गटातून आम्ही 3000 निवडून आलो.
3000ने.
सर्वप्रथम हा विजय जनतेचा आहे. आम्ही कामाच्या भरोश्यावर इलेक्शन लढलो आहे, त्यामुळं आम्हाला विजय प्राप्त झाला.
ठीक.
हा आमच्या कामाचा आणि आमच्या कामाच्या माणसाचा.
गोलटगाव जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गोलटगाव गण हे दोन्ही उमेदवार आपले विजय झालेले आहे. हा विजय सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा आहे आणि एकीकडे काम आहे आणि एकीकडे पैसा आहे. जनतेने दाखवलं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि जनशक्ती इथं विजय झालेली आहे. एकीकडं अफाट पैसा आहे आणि एकीकडं फक्त काम आहे. आणि अक्षरशः ज्यावेळेस मी प्रचाराला गेलो ना, तर जनतेनेच मला कब्बशीमध्ये चहा पाजला आणि आज 3000 मताने आपण या गोलटगावमध्ये निवडून आलो आणि पंचायत समितीचं सुद्धा 1000 लीडने निवडून आलो. प्रहार जनशक्ती पक्ष, बच्चूभाऊ कडू, संस्थापक अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर.
अनेक दिवसापासून तुम्ही अनेक वर्षापासून प्रहारमध्ये मेहनत घेते, त्याचं फळ तुम्हाला भेटलं असं वाटतं?
हा संघर्ष 2009 पासून ते आजपर्यंतचा आहे आणि हा संघर्षाचा विजय आहे, हा कामाचा विजय आहे.
जो काम करल तो विजय होईल, जो काम करल तो निवडून येईल. हे शुअर झालेला आहे. सुधाकर भाई विजय म्हणजे तळागाळातील सर्वसामान्याचा विजय यामधून स्पष्ट होत आहे.
बोला बोला. सुधाकर शिंदे यांचा आज जो विजय आहे तो जनतेने निवडणूक हातात घेतली आणि मोठे मोठे जे दिग्गज नेते होते त्यांना पाडण्यात आलं. म्हणजे याचा अर्थ सरळ असा आहे की सुधाकरने ज्या 5 वर्षामध्ये 7 वर्षामध्ये जे रस्त्याचे कामं असतील, जे लाईटचे कामं असतील, MSCB कामं असतील, गोरगरीब शेतकऱ्यांचे जे आवाज उठवला आणि त्यांना न्याय मिळवून दिला, त्याचं एक फलित आहे. त्याच्यामुळे सुधाकर भाऊला सर्व गटातून, गोलटगाव गटातून निवडून दिलं. त्याबद्दल सगळ्याचं अभिनंदन आणि आभार.
नमस्कार, मी प्रल्हाद आवारे पाटील. खर तर हा विजय धनशक्ती विरोधात जनशक्तीचा झाला. लोक म्हणायचे की 2 एकरवाल्या मुलांचा राजकारणात काही काम नाही, पण खर तर हा एका शेतकरी पुत्राचा आणि 2 एकरवाल्या अल्पभूधारक शेतकऱ्याचा हा खऱ्या अर्थानं विजय आहे. खर तर लोकांनी डोक्यावर घेतल्यानंतर काय होतं ही त्याची जिवंत उदाहरण आहे की लोकांनी जर डोक्यावर घेतलं तर शून्यातूनही तुम्ही इमानदारीने विश्व निर्माण करू शकता. फक्त आपल्यात काम करण्याची तयारी पाहिजे, काम करण्याची जिद्द पाहिजे. आणि आमचे जे उमेदवार आज निवडून आले, प्रहार जनशक्ती पक्षाचे सुधाकर भाऊ शिंदे यांनी खरं तर मतदारसंघामध्ये लोकांची खूप सेवा केली, प्रामाणिकपणे लोकांच्या अर्ध्या रात्री कामं केले आणि म्हणूनच सुधाकर भाऊला लोकांनी मोठ्या मतांनी निवडून दिलं.